नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या चालू घडामोडी. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ विभागामध्ये चाललेल्या मनमानी कारभाराबाबत व रिक्षा चालकाकडून होत असलेल्या नियमांचे उल्लंघन व नागरिकांच्या मागण्याबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांनी जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. यावेळी तालुका प्रमुख सागर रायते, शहर प्रमुख शिवराज टोनपे, रवींद्र भनगे, उपशहर प्रमुख अजित काळेर, शहर समन्वयक इम्रान बागवान, हरिभाऊ पवार, युवासेनेचे सागर धोत्रे उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख, सातारा. आम्ही आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो. आमच्या दोन महत्त्वाच्या समस्या त्यांच्यासमोर ठेवायच्या होत्या. माझ्यासमोर साताऱ्याचे तालुका प्रमुख सागर रायते, सातारा तालुक्याचे दुसरे तालुका प्रमुख सुनील पवार, शहर प्रमुख शिवराज टोनपे, शहर प्रमुख रवींद्रजी भनगे, उपजिल्हा प्रमुख युवासेनेचे आमचे सागर धोत्रे, त्याचबरोबर तालुका प्रमुख संतोषजी चव्हाण, जावलीचे तानाजी चव्हाण आणि सर्वच इतर हरिभाऊ सपकाळ, हरिभाऊ पवार वगैरे सर्वच लोक आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो. विषय आमचा असा होता की सातारा शहरामध्ये प्रवासी वाहतुकीसाठी ज्या प्रामुख्यानं रिक्षांचा वापर केला जातो, या रिक्षा चालकांची प्रचंड मनमानी सातारा शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसून येते. सर्वच रिक्षा चालक अशा पद्धतीनं वागतात असं नव्हे, परंतु खूपदा अत्यंत वाईट असे अनुभव प्रवाशांना या ठिकाणी येताना दिसत आहेत. पुण्यावरून सातारला यायचं जेवढं भाडं नाही, त्याच्या दुप्पट भाडं साताऱ्यातून उपनगरात एखाद्या ठिकाणी जायचं झालं तर रिक्षा संघटनेकडून, रिक्षा चालकांकडून आकारले जातं. याच्यावरती चाप कोणाचा बसणार आहे की नाही? वाहतूक नियंत्रण करणारा विभाग साताराचा, सातारा शहराचा काय करतो? RTO साहेब, आपल्या याच्याकडे का दुर्लक्ष आहे? साताऱ्यात मीटरप्रमाणे वाहतूक का केली जात नाही? आता साताऱ्याची हद्दवाढ पण झालेली आहे. पण त्या हिशोबानं तुम्ही एकदा रिक्षा संघटनांना बोलवून त्यांना सूचना देऊन सक्तीनं त्यांच्याकडून हे काम करून घेतलं पाहिजे. रात्री जर एखादा उशिरा पॅसेंजर बॉम्बे रेस्टॉरंट चौकात उतरला तर किमान 400-500 रुपयाच्या आत त्याचं भाडं स्वीकारलं जात नाही आणि दुसरा त्याकडे पर्याय शिल्लक राहत नाही. मुंबई पुण्यावरनं येण्याचं जेवढं भाडं नाही तेवढं भाडं साताऱ्यातल्या साताऱ्यात लोकांनी का द्यायचं? ही प्रवाशांची प्रचंड लूट रिक्षावाल्यांकडून होताना दिसत आहे. त्याच पद्धतीनं ST stand परिसरामध्ये आपण बघा, त्या ठिकाणी सुद्धा मनमानी पद्धतीनं भाडे आकारवाढ केली जाते आणि वाटेल त्या ठिकाणी रिक्षा लावल्या जातात. यांचे सरासरी हप्ते हे वाहतूक शाखेच्या नियंत्रकांना आहेत का, असाही प्रश्नचिन्ह लोकांच्या मनात येतो. कारण एकदा हकललं, दोनदा हकललं तरी रोज त्याच त्या ठिकाणी लागतात आणि त्यांच्यावर काहीच कारवाई होताना दिसत नाही, असं का? हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर दुसरं एक निवेदन आम्ही ST महामंडळाच्या संदर्भातलं आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. मागे ज्यावेळेस साताऱ्यातील पोवई नाकापासून सुभाषचंद्र बोस चौकापर्यंत जो रस्ता आहे, या रस्त्याचे 2-3 ठिकाणी रस्ते जे आपण ज्या रस्त्यांना म्हणू शकतो की बॅरिकेड्स लावून त्यांनी रस्ते बंद केलेले आहेत, ते रस्ते त्वरित खुले करण्यात यावेत. कारण की हे रस्त्यामध्ये बॅरिकेड्स टाकल्यामुळं ST महामंडळातून बाहेर पडणारी बस ही सरसकट पोवई नाक्यापर्यंत फिरून येते आणि फिरून आल्यामुळे ST महामंडळ त्यांच्या नियमाप्रमाणे वाढीव चार्जेस प्रवाशांकडून तिकिटामागं घेताना आपल्याला दिसत आहे. नियमांमध्ये तुम्ही बदल कराल आणि त्याचा भुर्दंड हा सामान्य नागरिकांना बसेल असं का? पण तुम्ही घेतलेल्या निर्णयाचा असा कोणता फायदा झाला? कोणतं ट्रॅफिक तुमचं कमी झालं? उलटं ट्रॅफिकच्या समस्या वाढलेल्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. तहसील कार्यालयासमोर जेव्हा बस घातली जाते त्यावेळेस वरून येणाऱ्या आणि खालून चालत जाणाऱ्या प्रवाशांना चालायला रस्ताच राहत नाही. या ठिकाणी भुयारी मार्ग जो केलेला आहे त्या मार्गातून शाळा कॉलेजेसच्या मुली ह्या सातत्यानं चालताना येताना मुलं मुली आपल्याला दिसतात, विद्यार्थी दिसतात आणि त्याच बोगद्यातून मोठ्या प्रमाणात बसेची वाहतूक होताना दिसते. याच्यामुळे एखाद्या दिवशी प्रचंड मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. या संदर्भातली चर्चा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी केलेली आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ही दरवाढ मागे घ्या, पूर्ववत रस्ते करा, अन्यथा येत्या 15 दिवसाच्या आत मोठ्या स्वरूपातलं रास्ता रोको आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ST stand परिसरात करण्यात येईल. यामुळे कोणतंही शासकीय नुकसान झालं तर त्याला संपूर्णपणे प्रशासन जबाबदार असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.